कामटवाडे आदर्श नगर येथील श्री महाकालेश्वर महादेव मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त 13 ते 16 मार्च दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विशेषतः श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे निस्सीम भक्त, प्रख्यात कथाकार हरिभक्त पारायण त्र्यंबक भाऊ पाटील यांचे रामायण व शिवमहापुराण कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गुरुवारी सुरू झालेल्या या 3 दिवसीय कथेमालेत शुक्रवारी दुसऱ्या दिवशी महिलांचा विशेष उत्साह पाहायला मिळाला. यावेळी आपल्या दिव्यवाणीतून हरिभक्त पारायण भाऊ महाराज पाटील यांनी शिवमहापुराणचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी ते बोलत होते.
त्याचं नाव काय? शिव. नुसतं नाही, सदाशिव. आणि म्हणून तो देवादिदेव आहे, महादेव आहे, आशुतोष महामृत्युंजय भूतनाथ भवानीपती भोलेनाथ आहे. जगाचे संकट प्राशन करणारा आणि जगाला सुख देणारा आहे. ब्राह्मणाची मुलगी सुंदर होती, सौंदर्याचा अभिमान होता, उपवर झाली होती. लांबून लांबून स्थळे यायला लागली. राजे राजवाड्यांची मुलंही हेलपाटे घालायला लागले. लाखात एक होती. आणि प्रत्येक वेळेस आलेल्या स्थळामध्ये ती स्वतः मुलगी पसंती नाही म्हणून सांगायची. याचं जरा माझ्यापेक्षा उंची जमत नाही, गेट आउट. हा थोडा माझ्यापेक्षा, गेट आउट. हा माझ्यापेक्षा थोडा लुकडा आहे, गेट आउट. हा माझ्यापेक्षा बुट्टा आहे, गेट आउट. याचं नाक माझ्या नाकापेक्षा, काय खोडीत काढायचं झालं काय लागतं त्याला. करता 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 सगळ्या जगात अशी बातमी गेली की ती पोरगीला शिष्ट आहे. आपण तिला पाहायला जाऊन मागणी घालणं म्हणजे आपल्या हाताने आपली बेइज्जती करणं आहे. आणि मौखिक प्रसिद्धी इतकी जोरात असती, कोणी पसंत करायला जाईना आणि कोणी मागणी घालायला जाईना. एवढं महाग होऊ नका की तुम्हाला कोणी किंमतच विचारणार नाही, आणि एवढे स्वस्तही होऊ नका की जग तुम्हाला पायदळी तुडवील. स्वाभिमान गहाण टाकू नका, पण अभिमान डोक्यावर चढवू नका. भारतीय सनातन वैदिक धर्ममूल्यांच्या माध्यमातून हे शिकवलं गेलंय सगळ्यांना की अभिमान नको. अभिमाने रावण मेला, तीच गत झाली कंसाला. फक्त 4 मिनिट शिल्लक आहे माझ्याकडे. तुम्हाला कंटाळा तर नाही आला? आता नवरदेव येईना, स्थळ येईना, आता ही वाट पाहायला लागली कोणी येतं का. किती वेळ राहतो दुपारचा, कधीतरी ढळतो ना, त्याला सुद्धा मलूल व्हावं लागतं रे, त्याला सुद्धा स्तेज निस्तेज व्हावं लागतं. शेवटी शेवटी माणूस कुठं राहिला, किस पेड़ के पत्ते हो.
सांगू द्या मला. आता उतार वय जाणवायला लागलं, मुलीला कोणी मागणीच घालीना. आता रडायला लागली, बोंबा मारायला लागली, झिपऱ्या तोडायला लागली. पप्पा पप्पा आता काय करू, मी काय करू बाई? मोठी मोठी स्थळं आले, विद्वान आले, पैसेवाले आले, पराक्रमी आले, बलवान आले, वीरवान आले, शूरवान आले, कलावान आले, कोणालाच तू येऊ दिलं नाही ग. थोडं उन्नीस बीस करायचं असतं ना. 100% कोणाचं जमतं का बाई? 100% नाही जमत कोणाचं. भाऊ पाटील जो जमत नाही, विचारून पाटील. होतही जातंय, मागे पुढे चालतंय, संसाराचं नाव असतो, कधी उदर कधी उदर, आणि खरात चालतंय, भांडणाला भांडायला लागतंय. तू का नाकारले सगळे बेटा? आता काय करू पप्पा? लग्न होण्याची शक्यता संपली होती, लग्न होण्याची शक्यता संपली. पश्चाताप करण्यापलीकडे काही हातात राहिलं नाही. बाप म्हणाला आता असं कर, कमीत कमी जपतप व्रत तरी कर, पुण्य होईल. मला काही कळत नाही कसं काय करावं. म्हणे आदर्श नगरमधल्या मुलींकडे जा, बायांकडे जा, त्या बघ किती गोड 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 छान छान देवदेव करतात, कसं प्रवचन, कशी आरती, कशी पूजा, जागेवर पाणी चहा, अगं बाई किती छान. घरी कोणी दिल का आणून तुम्हाला? किती छान. तू परमार्थ कर. मग बापाकडूनच भगवान शंकराचा मंत्र घेतला आणि संसाराला कंटाळलेली ती मुलगी जंगलात तपश्चर्या करायला गेली. आणि अशी तपश्चर्या आमचे जनार्दन स्वामी महाराज सांगायचे, पडीत जमीन वही ती खाली आली तर चौपट पिकती, फुल चांगलं राहतं ना. अशी तप असं तप असं तप असं तप. आणि भगवान शंकराचं एक नाव आशुतोष, म्हणजे लवकर प्रसन्न होतो. प्रसन्न झाले भगवान शंकर, लवकर प्रसन्न होणार आहे तो. काय आनंद वाटला असेल तिला. तपश्चर्या पूर्ण व्हायच्या आत महादेव काय हवंय बेटा तुला, आता काय मागायचं हे विसरून गेल्यासारखं झालं का स्मरण करून दिल्यासारखं माहित नाही. पॉज दाबला होता तिच्या मनाचा. मन मना भव मद भक्तो मद्याजी माम नमस्कुरु. तो पॉज दाबला होता, जसा तुम्ही टेपचा टीव्हीचा दाबून ठेवता, ऑन केला का पुन्हा तिथून सुरू होते सिरियल. नवरा मिळत नाही, नवरदेव मिळत नाही म्हणून पस्तावलेली, मनाचा पॉज दाबला होता, तपश्चर्यात झोकून दिलं होतं. भगवान शंकर म्हणाले काय पाहिजे, आणि बोलून दिली, मला पती पाहिजे, पती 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 पाहिजे मला महादेवा, मला पती पाहिजे, पती पाहिजे.
काही काही लोकांनी एकदा बोलून भागत नाही. घरात गेले का, बाबल्या पाणी आण पाणी, अरे पाणी, अच्छा पाणी सांगितलं ना, अच्छा पाणी आण ना, एकदा बोलून होत नाही का? अतिरेक केला, पती पाहिजे पती पाहिजे, उफाळली तिची वृत्ती, जी पॉज दाबून ठेवली होती. हे त्याग नाहीये, हे वैराग्य नाहीये, हे संकुचित केलेलं होतं. काय म्हणतात आपण, संग्रहित केल्यासारखं. फाटकन बाहेर आलं, पती पाहिजे पती पती पती. 5 वेळा म्हणाले पती पाहिजे पती पाहिजे पती पाहिजे. भगवान शंकर म्हणाले तथास्तु, तुला 5 पती मिळते. मी 5 नाही मागितले, तू 5 वेळा म्हणाले पती पाहिजे पती पाहिजे. आता माझी वाणी सत्य होईल. भगवान शंकर विश्वातलं सर्वोच्च सत्य आहे, ते बोलतील ते सत्य होईल. 5 पती मिळतील. रडायला लागली. आता कळलं का चिंदी कुठवर आली ही? हा, 5 पती पाय धरले, नको महादेवा, एक नवरा सांभाळायचा तर काय बाबा बा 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 बा, त्याच्यात जर तो असला खोडीचा, तुम्हाला जास्त माहिती आहे. एक पती सांभाळायचा तर जीव मेटा कुठेला येतो महादेवा, 5 कसे सांभाळू, मग मी काय करू? तू म्हणाली पती पाहिजे पती पाहिजे 5 वेळा, मी म्हणतच तू.
यावेळी मंदिर समितीच्या वतीने भाविकांना या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून भाविकांनी या पवित्र सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.